काल रात्री नागपूर जळत होतं. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेलं शहर एका रात्रीतून जळून खाक झालं. महाल भागात उसळलेल्या दंगलींनी शहराला हादरवून टाकलं. औरंगजेबाच्या कबरीला हटवण्यावरून सुरू झालेले आंदोलन काही तासातच उग्र स्वरूप धारण करत पूर्ण शहराला जखमी करत गेलं. अफवांनी पेट घेतला आणि बघता बघता नागपूरच्या रस्त्यावर रणसंग्राम माजला. जमाव आणि पोलिसांमध्ये जोरदार चकमकी झाल्या. दगडफेक, जाळपोळ, वाहने भस्मसात आणि पोलिसांवर हल्ले. शहर ही रात्र कधीही विसरणार नाही. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. रात्रीच्या काळोखात नागपूरच्या रस्त्यावर भीतीची सावली पसरली होती. दंगेखोरांनी दुकाने फोडली, गाड्या जाळल्या आणि पोलिसांवर हल्ले चढवले. धुराने भरलेल्या गल्ल्यामधले नागरिक भीतीने घरात लपले. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या, लाठीमार केला, पण जमावाच्या आक्रमणाची तीव्रता कमी झाली नाही. एका क्षणी तर परिस्थिती हाताबाहेर गेली होती. कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्णतः बळी गेला होता. नागपूरच्या जखमावर राजकीय नेत्यांनी लगेचच आपापल्या स्वार्थाच्या मलमपट्ट्या लावण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचा इशारा दिला, तर विरोधकांनी सरकारला अपयशी ठरवलं. MIM नेत्यांनी हिंसेचा निषेध करत सत्ताधाऱ्यावर द्वेष पसरवल्याचा आरोप केला. राजकीय पोळी भाजण्याच्या या खेळात नागपूर मात्र अधिकाधिक तणावग्रस्त होत गेलं. या हिंसाचाराचा खरा खलनायक होता अफवा. सोशल मीडियावर धार्मिक भावना भडकवणारे मेसेज व्हायरल झाले आणि शहराच्या संवेदनशील भागात आग भडकली. प्रशासनाने तत्काळ इंटरनेट बंद करण्याचा निर्णय घेतला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. एकेकाळी शांत राहणारं शहर आता कट्टरतेच्या जाळ्यात अडकून पडलेलं होतं. हिंसाचारानंतर पोलिसांनी 50हून अधिक जणांना अटक केली, पण ही केवळ सुरुवात होती. या दंगलीच्या मुळाशी कोण होतं? कोणत्या शक्तींनी नागपूरला अस्थिर करण्याचा कट रचला? या प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी विशेष चौकशी समिती स्थापन करण्यात आली. दंगलीला खतपाणी घालणाऱ्यावर कठोर कारवाई होईल का, की नेहमीप्रमाणेच राजकीय व्यवस्थेत हे प्रकरण दडपलं जाईल? ही केवळ एक दंगल नव्हती, तर नागपूरच्या समाजाच्या आधारस्तंभावर झालेला हल्ला होता. हिंदू मुस्लिम ऐक्याने जगणाऱ्या या शहराला अचानक फुटीरतेच्या भिंतीत ढकललं गेलं. अनेक दशकापासून एकत्र राहणाऱ्या कुटुंबामध्ये संशयाचे बीज पेरले गेले. परस्परावर असलेला विश्वास तुटला आणि नागपूरचं सामाजिक ऐक्य एका निर्णायक वळणावर उभं राहिलं. महाल भाग आणि आजूबाजूच्या परिसरातील व्यावसायिकांसाठी ही दंगल फक्त एक घटना नव्हती, तर आयुष्यभराच्या मेहनतीवर आलेलं संकट होतं. पेटवलेल्या दुकानामधून उद्ध्वस्त स्वप्नांचा धूर निघत होता. अनेक छोट्या व्यापाऱ्यांची जगण्याची आशा या आगीत भस्मसात झाली. त्यांच्यासाठी ही लढाई आता फक्त न्याय मिळवण्याची नव्हे, तर पुन्हा उभं राहण्याची होती. हा हिंसाचार फक्त एका रात्रीपुरता मर्यादित नव्हता, त्याचे पडसाद अजूनही नागपूरच्या मनात उमटत आहेत. शहराच्या भविष्याचा निर्णय आता नागपूरकरांच्या हाती आहे.
ते यातून शिकणार का की कट्टरतेच्या अंधारात अधिकाधिक अडकत जाणार? या दंगलीने एक गोष्ट मात्र स्पष्ट केली, नागपूर फक्त एका धर्माचा किंवा जातीचा नाही, तर इथल्या प्रत्येक नागरिकाचा आहे. जर या शहराने अशा कटकारस्थानांना बळी पडायचं ठरवलं तर नागपूरचं भवितव्य धोक्यात येईल. पण जर नागपूरकरांनी राजकीय खेळांना न जुमानता शांततेचा मार्ग निवडला तर हे शहर पुन्हा उभं राहू शकतं. नागपूर आज एका मोठ्या निर्णयाच्या टप्प्यावर उभं आहे. या दंगलीनंतर शहराला दोन वाटा दिसत आहेत. एकीकडे द्वेष आणि फुटीरतेचा मार्ग, तर दुसरीकडे शांतता आणि एकतेचा मार्ग. नागपूरच्या भविष्यासाठी नागरिकांनी कोणता मार्ग स्वीकारावा हे येणाऱ्या काळातच ठरेल. पण या जखमांचे व्रण मात्र दीर्घकाळ नागपूरच्या आठवणीमध्ये राहतील. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.